शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 29 मधून अपक्ष उमेदवार म्हणून मुकेश शहाणे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांची निवडणूक निशाणी चावी आहे. मतपत्रिकेवरील त्यांचा अनुक्रमांक 5 असून प्रभागात सध्या त्यांच्या प्रचाराला वेग आला आहे. प्रभागात फिरताना मुकेश शहाणे यांनी मागील काळात केलेल्या विविध विकास कामांचा लेखाजोखा नागरिकांसमोर मांडत येणाऱ्या काळातही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या दैनंदिन अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केल्याचे नागरिकांनी यावेळी अधोरेखित केले आहे. प्रभागातील महाकाली चौक परिसरात प्रचारादरम्यान स्थानिक महिलांनी मुकेश शहाणे यांचे अत्यंत आपुलकीने, घरगुती आणि कौटुंबिक पद्धतीने स्वागत केले. घरातील एक भाऊ या भावनेतून महिलांनी त्यांचे औक्षण करत त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. संघर्षातून उभा राहिलेला, लोकांसाठी जगणारा नेता म्हणून आज मुकेश शहाणे यांची ओळख निर्माण झाली असून लोकांनी घडवलेले स्थानिक नेतृत्वच प्रभागाला पुढे नेऊ शकते अशी भावना यावेळी नागरिकांनी व्यक्त केली.
तर मुकेश भाऊ हा दुसरा कोणी नसून तो आमच्या फॅमिलीतला एक मेंबरच आहे आणि मुलींसाठी म्हणाल तर तो सख्या भावापेक्षा पण जवळचा आहे. म्हणजे माझा सख्खा भाऊ जेवढा माझ्यासाठी करतो त्याच्याहून जास्त मुकेश भाऊ आम्हाला एवढा सपोर्ट करतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या पाठीमागे उभं राहतो. जे झालंय ते झालंय, पण त्याच्या अन्यायाचा बदला आम्ही घेणार आहे आणि त्याला निवडून आणणारच आहे. मी सगळ्या युवकांना आणि सगळ्या मतदारांना आव्हान करते की जर प्रभागाचा विकास तसा पूर्णपणे घडलेलाच आहे, तो अजून जास्त आणि चांगल्या युवा पिढीला पण चांगलं घडायचं असेल तर त्यांनी नक्कीच चावी आणि निशाणावर बटन दाबून मुकेश भाऊंना प्रचंड मतांनी विजयी करा.
अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही चावीला मतदान करणार आहोत आणि प्रभागामध्ये मुकेश भाऊ सारखा नेता आम्हाला नाही आहे. मुकेश भाऊच पाहिजे आम्हाला प्रभागामध्ये आणि विरोधकांना जाब विचारण्यासाठी आम्ही मुकेश भाऊला चावीलाच शिक्का मारणार आहोत.
पण काही आमच्या चौकांमध्ये लाईटीचा असा प्रॉब्लेम होता, तो मुकेश भाऊंनी सोडवलेला आहे. त्यानंतर CCTV कॅमेरे वगैरे ज्या काही चोऱ्या माऱ्या होत होत्या त्या गोष्टी पण आळा बसण्यासाठी CCTV कॅमेरे लावलेले आहेत. तसेच नवरात्रीमध्ये जो पण काही प्रोग्राम झाला त्यामध्ये आम्ही सर्वांनी खूप मोठ्या संख्येने जसं त्यांच्यासोबत होतो तसं यापुढेही असंच राहणार आहोत आणि आम्हाला मुकेश भाऊ शहाणेच पाहिजे आहे. त्यामुळे आमच्या सर्वांचं मत चावी या निशाणीवरच आहे.
मुकेश भाऊंसारखा नगरसेवक लाभणं हे खूप गरजेचं आहे, कारण की महिलांना सुरक्षा पाहिजे असेल तर मुकेश भाऊच पाहिजे. त्यामुळे चावीला मतदान करून प्रचंड मतांनी मुकेश भाऊंना निवडून द्या, कारण महिला एक सुरक्षा पाहिजे. नवरात्रीत सुद्धा मुकेश भाऊंनी इतकी महिला म्हणजे कुठे जाऊ शकत नव्हत्या महाकाली चौकात. महाकाली चौकात 7-8 नंतर महिला फिरत पण नव्हत्या, पण आज एवढ्या असंख्य संख्येने नवरात्रीत महिला तिथे स्वतःचा आनंद लुटतात. एक महिलांना प्लॅटफॉर्म मिळाले मुकेश भाऊंमुळे. मुकेश भाऊंमुळे महिला खूप सुरक्षित आहे. त्यामुळे मुकेश भाऊंना प्रचंड मतांनी चावी आणि निशाणीवर बटन दाबून विजयी करा.
येणाऱ्या काळात प्रभाग क्रमांक 29 चा नगरसेवक म्हणून मुकेश शहाणेच असावा अशी एकमुखी भूमिका घेत नागरिकांनी त्यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे जाहीर आवाहन केले आहे. प्रभागाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, सातत्यपूर्ण विकास कामांसाठी आणि विश्वासार्ह नेतृत्वासाठी चावी या निशाणीवर मत देण्याचे आवाहन यावेळी नागरिकांकडून करण्यात आले आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीननाशिक।